आपले राष्ट्रीय नेते केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या सभेनिमित्त उपस्थित असलेले आमच्या चिंचवडचे आमदार अश्विनताई जगताप, त्याचप्रमाणे उपस्थित आमचे चंद्रकांता सोनकांबळे, खऱ्या अर्थानं सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा वक्ते भरपूर आहेत, त्यामुळं मी 2 मिनिटांमध्ये माझं मनोगत संपवणार आहे. 2014 2019 दोन्ही वेळा पिंपरी विधानसभेतून आप्पाला आघाडी दिलेली आहे. ह्याही वेळा त्यावेळी भाजप, शिवसेना, RPI काम करत होते. ह्यावेळी पिंपरी विधानसभेमध्ये आपल्या जोडीला आपल्या बरोबर काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेसही बरोबर आल्यामुळं जे अमित गोरखेने आमच्या सांगितलं ते बरोबर आहे. ह्यावेळी 46ची आघाडी 100% दुप्पट होऊन ती लाखाच्या आसपास जाईल अशी पिंपरी विधानसभेच्या वतीनं आप्पा आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. एकच मुद्दा मी सांगणार आहे, अमितनं त्याचं सविस्तर वर्णन केलंय. मोदी साहेबांचा तो निरोप समजा. परवा पुण्यामध्ये मोदी साहेबांची आमची भेट झाली आणि ही लबाड मंडळी महाविकास आघाडीची प्रत्येक वस्तीमध्ये जे जाऊन सांगतात, प्रत्येक वस्तीमध्ये जे येऊन सांगतात की संविधान बदलणार आहे. ह्या देशामध्ये कुणाची हिंमत नाही संविधान बदलायची. एक चहा विकणाराचा मुलगा या देशाचा पंतप्रधान होतो, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळं ते संविधान कधीही बदललं जाणार नाही. तुम्ही सगळ्यांनी जाऊन मोदी साहेबांचा प्रत्येक वस्तीमध्ये निरोप सांगावा, नमस्कार सांगावा. त्यामुळे संविधानाची भीती घालून जी मंडळी प्रचार करतायत त्यांचा खऱ्या अर्थाने धिक्कार करा, त्यांना रस्त्या रस्त्यामध्ये अडवा आणि हे असं होणार नाही म्हणून सांगा. एवढाच निरोप मोदी साहेबांचा प्रत्येक वस्तीमध्ये द्यावा. श्रीरंग आप्पा यांच्या रूपानं एक मावळचा खासदार, मावळचा शिलेदार 400 मध्ये जाणार आहे, त्यामध्ये काही शंका नाही. परंतु 13 तारखेला सकाळी लवकर उठून आपापल्या वस्तीतलं मतदान धनुष्यबाणाच्या चित्रासमोरचं दाबावं आणि आतापर्यंत आप्पा नगरसेवकापासून खासदारापर्यंत पिंपरी चिंचवडच्या विकासामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे, तोही सहभाग पुढे राहील आणि आप्पाच्या स्वप्नातील येणारं पिंपरी चिंचवड साकार करण्यासाठी त्यांना एक मावळचा मावळा आपण दिल्लीला पाठवूया एवढाच निर्धार करण्यासाठी आपण आज इथं सगळे उपस्थित आहे. परत एकदा सगळ्यांचं जाहीर आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.